नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. मानवी हक्काची सुरुवात ही कर्तव्याच्या जाणीवेतून होते. माजी न्यायमूर्ती अंबादास जोशी. मानवी हक्काची सुरुवात ही कर्तव्याच्या जाणीवेतून होते. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपले कर्तव्य निष्ठेने व सचोटीने पार पाडले तर मानवी हक्काची पायमल्ली कधीच होणार नाही, असं मत गोवा राज्याचे लोकायुक्त व मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती जस्टिस अंबादास जोशी यांनी व्यक्त केले. दहा डिसेंबर मानवी हक्क दिनाचे औचित्य साधून भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम कृषी व उद्यानविद्या महाविद्यालय व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने कडेगाव येथे आयोजित मानवी हक्क दिन व विशेष गुणगौरव समारंभ कृषी महाविद्यालयात संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी बोलताना ते पुढे म्हणाले की, सरकारी कार्यालयामध्ये प्रामाणिकपणाने लोकांची सेवा करणं, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं, हॉस्पिटलमध्ये रुग्णांना चांगली सेवा देणे किंवा शेतकऱ्यांसाठी निकोप बियाणे देणे, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं हे सुद्धा मानवी हक्काचे काम आहे. कार्यक्रमात कडेगाव तहसीलदार अजित शेलार म्हणाले की, प्रत्येक व्यक्तीच्या मानवी मूल्यांची जोपासना झाली पाहिजे, पण आपल्या हक्क व अधिकार यांचा दावा करताना आपल्या कर्तव्याचा विचार करायला पाहिजे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते यांनी केलं. सोनहिरा साखर कारखान्याचे चेअरमन मोहनराव कदम यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव तसेच विकास खबाली, रणधीर कांबळे, भानुदास पाटील, चंद्रशेखर क्षीरसागर यांचा सत्कार जस्टिस अंबादास जोशी यांच्या हस्ते करण्यात आला.
मग तिचा मेसेज आला की मला पी एच डी मिळाली. मला काय आठवलं ते सांगतो. पहिलं मला आठवलं की ते इंग्लंडमध्ये एफ आर सी एस वगैरे देतात ना, आपल्याकडे एम एस करतात. तर एफ आर सी एस झालेल्या एका तरुण डॉक्टरला एक जख्ख म्हातारा आला भेटायला, "Young man, congratulation, now you are licensed to kill." आता तू कोणाचंही पोट फाडलं, तो मेला तर कोणी काही म्हणणार नाही की एफ आर सी एसच्या हातनं मेला. मग मी त्या मुलीला काय सांगितलं? "Congratulation, you are licensed to research."